हे पितरांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय, ओम श्री कुळ देवताय, ओम श्री गुरुदेवताय, ओम सर्वश्री इष्टलिंग देवताय नमः. शिवशानाथ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. मित्रांनो, वार, नक्षत्र, तिथी, योग व करण या पाच अंगाचे मिळून पंचांग आणि अशा पंचांगाचे ज्योतिषाकडून रोज श्रवण केले असता नाना सिद्धी प्राप्त होतात. याचे कारण मित्रांनो, तिथीच्या श्रवणाने वैभव स्थित, वाराच्या श्रवणाने दीर्घायुष्य प्राप्त होते, नक्षत्राच्या श्रवणाने केलेल्या पापांचा नाश होतो, योगाच्या श्रवणाने वियोग नाश होतो, तर कर्णाच्या श्रवणाने मनातील सर्व इच्छा पूर्ण होतात मित्रांनो, असे आपले हिंदू धर्मशास्त्र सांगते. पण यासाठी आपली वास्तू वास्तुशास्त्रानुसार असावी, देवघर योग्य दिशेला असावे, येथे योग्य देवघर असावे, देवघरात योग्य व प्रमुख अशा देवता असाव्या. प्रातःकाळात कुटुंब प्रमुखाकडून विधिवत संकल्प सोडून अभिषेकयुक्त पूजा संपन्न व्हावी. तसेच पूजाकर्त्याची व कुटुंबातील इतर सदस्यांची अंतर्बाह्य कर्मशुद्धी असायला तरच आपण नाना सिद्धी प्राप्त करण्याला पात्र ठरतो, असे माझे तरी स्पष्ट मत आहे. मित्रांनो, आता पंचांग आजचे मी आपणास सांगत आहे, कृपया त्याचे आपण शांतपणे श्रवण करा आणि असे पंचांग आपल्या विविध धार्मिक कर्मकांडात उपयोगात आणावे. मित्रांनो मित्रांनो आज दिनांक आठ एप्रिल दोन हजार चोवीस, शालिवाहन शक एकोणावीसशे पंचेचाळीस, रात्री अकरा वाजून एकावन्न मिनिटांनी एकोणावीसशे शेहेचाळीस शालिवाहन शकाला नवीन सुरुवात होईल. संवत्सर मित्रांनो शोभन योग आहे, शोभन संवत्सर आहे, क्षमा करा. रात्री अकरा वाजून एकावन्न मिनिटानंतर क्रोधी संवत्सराला सुरुवात होईल. अयन मित्रांनो उत्तरायण आहे. ऋतू मित्रांनो शिशिर ऋतू. रात्री अकरा वाजून एकावन्न मिनिटानंतर वसंत ऋतू असेल. मास मित्रांनो फाल्गुन मास आहे. रात्री अकरा वाजून एकावन्न मिनिटानंतर चैत्र मासाला सुरुवात होईल. पक्ष मित्रांनो कृष्ण पक्ष आहे. रात्री अकरा वाजून एकावन्न मिनिटानंतर शुक्ल पक्षाला सुरुवात होईल. मित्रांनो, चैत्र ते फाल्गुन हे नवीन वर्ष आज रात्री तेवीस वाजून एकावन्न मिनिटानंतर सुरुवात होईल.
मित्रांनो, तिथी आजची अमावस्या तिथी आहे. रात्री अकरा वाजून एकावन्न मिनिटानंतर प्रतिपदा चैत्र शुक्ल सुरू होईल. वार रविवार आहे. नक्षत्र मित्रांनो उत्तरा भाद्रपदा नक्षत्र. सकाळी दहा वाजून तेरा मिनिटानंतर रेवती नक्षत्र. योग मित्रांनो ऐंद्र योग आहे. सायंकाळी सहा वाजून चौदा मिनिटानंतर वैधृती योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो चतुष्पाद करण. दुपारी अकरा वाजून पस्तीस मिनिटानंतर नागकरणाला सुरू आणि रात्री अकरा वाजून एकावन्न मिनिटानंतर केस्तुघ्न करणाला सुरुवात होईल. मित्रांनो, प्रमुख ग्रहांची राशी ते पहाटे साडेपाच वाजता अशी असणार आहे. सूर्य मीन राशीत असेल, चंद्र मीन राशीत, गुरु मेष राशीत आणि शनिदेव आपल्या कुंभ राशीत असणार. मुंबई भागातील सूर्योदय अस्त याप्रमाणे असेल. सूर्योदय सकाळी सहा वाजून अठ्ठावीस मिनिटांनी तर सूर्यास्त सायंकाळी सहा वाजून त्रेपन्न मिनिटांनी असणार आहे. मित्रांनो, या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या नित्यपूजेसाठी लागणारा जो संकल्प आहे देवपूजेसाठी तो सोडूया. यासाठी आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल व फुलाची पाकळी द्या आणि हा संकल्प म्हणून सुरुवात करा. हरोम शिव शिव शंभो रात्मी प्रवर्त मानसद्य प्रमणो द्वितीय पराग श्वेतवराह कल्प वैवस्वत मन्वंतर कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्ष भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चंद्रमा शालिवान शक एकोणावीसशे पंचेचाळीस प्रभावती षष्ठी संवत्सर शोभन नाम संवत्सरे उत्तरायणे शिशिर ऋतू फागुन मासे कृष्ण पक्ष सोमवार वासरे उत्तरा भाद्रपदा नक्षत्रे ऐंद्र योगे चतुष्पाद करणे अमावस्या शुभतिथी वीर गोत्रात उत्पन्न वेंकटप्पा मोहपात दुरुदक्षद्वारा श्री पार्वतीपती परमेश्वर विधिवत पंचोपचार नित्य देवपूजा एवं इष्टलिंग पूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प असतो. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळा हातावरील हे संकल्पाचे जे पाणी आहे ते समोरच्या तामणात सोडून. मित्रांनो, या संकल्पाची वेळ मर्यादा सकाळी दहा वाजून तेरा मिनिटांवर. या वेळेनंतर जर आपल्याला संकल्प सोडायचा असेल तर कृपा करून आपण वरील बदललेला पंचांगाचा आधार घ्यायचा आहे आणि नवीन संकल्प तयार करायचा आहे आणि त्या संकल्पामध्ये आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा आहे. तेव्हाच आपली जी सेवा आहे संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचा आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल. आपले जीवन अधिक सुखमय बनेल.
मित्रांनो, आज दर्श अमावस्या असल्याने कोणत्याही धार्मिक विधीसाठी एकही मुहूर्त नाही. अशा वेळी आपल्या फायद्यासाठी कोणत्याही प्रकारचे मुहूर्त पुरोहितांच्या मदतीने वा स्वतः तयार करू नका किंवा तसे करण्यास पुरोहितांना भाग पाडू नका. तसेच पंचांगातील दोष, संकट व काळातील मुहूर्तांची निवड शक्यतो करू नका. मित्रांनो, पंचांगातील इतर काही महत्वाची माहिती आहे ती आता आपण पाहूया. पंचांग शुद्धी मित्रांनो वर्ज्य दिवस आहे, कारण अमावस्या आहे. दिनविशेष मित्रांनो दर्श अमावस्या किंवा सोमवती अमावस्या ज्याला आपण म्हणतो ती अमावस्या आज आहे. अग्नी पृथ्वीवर हसन नाही, त्यामुळे आपण नव्याने काही होम यज्ञ या कर्मकांड करू शकणार नाही. जे रेग्युलर करतात तेच आपण करा. राहुकाल मित्रांनो सकाळी साडेसात ते नऊ वाजेपर्यंत. या काळात जर आपली काही महत्वाची कामे होत नसतील, लक्षात असतील तर कृपा करून इतर वेळेमध्ये ती पूर्ण करण्याचा प्रयत्न करा, कारण राहुकाळ आपल्यासाठी योग्य वाटत नाही. मित्रांनो, अमावस्येसाठी जे काही मी काही तोडगे सांगितलेले आहे ते आपण माझा व्हिडिओ पाहून अवश्य करू शकता. मित्रांनो, या संकल्प सोडून केलेले कोणतेही विधिवत धार्मिक कर्मकांड जे असते ते संबंधित पूजनीय देवतेपर्यंत लवकर पोहोचते आणि पूजेचे फळ पूजा करताच लवकर प्राप्त होते. आपल्या नावे पुण्य जमा होते, कारण अशा धार्मिक कर्मकांडाचे करता करता आपणच असतो. लक्षात ठेवा मित्रांनो, शेवटी आपणच आहोत आपल्या जीवनाचे शिल्पकार. धन्यवाद मित्रांनो. आजचा पंचांगाचा व्हिडिओ मी येथे संपवतो. आपण जर माझ्या मतास सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्रपरिवारासह शेअर, तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. सुकल्याण. हरिओम. महादेव.